कंपन्या बंद करण्याचा सरकारचा काही मानस आहे का? भारतभर मजबूत जाळे पसरलेले असूनही रसातळाला या सगळ्या कंपन्या गेल्या आहे म्हणून.
की पंतप्रधानच्या नेतृत्वामध्ये आमच्या देशामध्ये सरकारी कंपनीचा विकास आणि प्रगती सुनिश्चित आहेत.
श्रीमती प्रतिभा सुरेश धानोरकर.
क्रमांक 125.
माननीय मंत्री महोदय, माननीय सदस्य.
भारतीय दूरसंचार निगम लिमिटेडची संपूर्ण देशभरात दुरवस्था, आमच्या लोकसभा क्षेत्रात देखील BSNLच्या नेटवर्कच्या त्रासामुळे अनेक सरकारी कामकाजामध्ये मोठे अडथळे निर्माण होत आहे. केंद्र सरकार जेव्हा डिजिटल इंडियाचा डिंडोरा जगभरात पिटत आहे, तेव्हा BSNL सारख्या कंपन्याचे भारतभर मजबूत जाळे पसरलेले असूनही रसातळाला या सगळ्या कंपन्या गेल्या आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, माझे या प्रश्नाच्या संबंधित स्पेसिफिक दोनच प्रश्न आहे की पहिला प्रश्न असा आहे की BSNLचे जाळे संपूर्ण देशभरात, ग्रामीण भागात सुद्धा पसरले असताना तुम्ही सरकारी कंपन्यांना बाजूला ठेवून प्रायव्हेट कंपन्यांना प्राधान्य देऊन मोठे करत आहे, तर BSNL सारख्या कंपन्या बंद करण्याचा सरकारचा काही मानस आहे का? आणि दुसरा माझा प्रश्न आहे की जिओ, एअरटेल, VI सारख्या खाजगी कंपन्या मोठ्या प्रमाणात नफा कमवत आहे आणि BSNL सारख्या ज्या सरकारी कंपन्या म्हणून काम करत आहे त्यांच्या कर्मचाऱ्यांचे आणि अधिकाऱ्यांचे मानधन देखील निघत नाही आहे, तर या कंपन्या सरकारी असून देखील तोट्यात चालल्या आहे, तर याच्या संदर्भात काही विचार सरकार भविष्यात करणार आहे का?
अध्यक्ष महोदय, मी आमचे खासदार श्रीमती धानोरकरला मी धन्यवाद देतो की फार महत्त्वपूर्ण प्रश्न सदनच्या जवळ त्यांचं ध्यान आकर्षित करायची कोशिश होती. मी त्यांना विश्वास देतो की पंतप्रधानच्या नेतृत्वामध्ये आमच्या देशामध्ये सरकारी कंपनीचा विकास आणि प्रगती सुनिश्चित आहेत आणि 10 वर्षामध्ये प्राय प्रगती झाली आमची सरकारी क्षेत्रामध्ये कंपनीचा, देशामध्ये नाही विश्वमध्ये आमची सरकारी कंपनीचा एक नवीन पेठ विश्वस्तरमध्ये आता झाली आहेत. BSNLचा प्रश्न झाला तर मी त्यांना सांगतो की त्यांची सरकार होती ते समेतमध्ये BSNLची काय स्थिती झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या समयामध्ये 2019मध्ये रिवायवल पॅकेज 3 लाख 35,000 करोडची BSNL ला दिली आणि ते घाटाचा कंपनी 9,000 टकाचा घाटाचा कंपनी आजच्या दिवसमध्ये 2,000 करोडचा मुनाफा करतात ऑपरेटिंग लेवलमध्ये. हे परिवर्तन झाली आहेत. आणि मी आपणला पण हे सांगतो की BSNLचा 1,40,000 आमची BTS होती. पंतप्रधान नरेंद्र मोदीजीची सोच आहे की आत्मनिर्भर भारतचा नीतीला घेऊन आमच्या देशामध्ये टेलिकॉम इक्विपमेंट त्याच्या आता आमच्या आयात होतात, ते देशामध्ये मॅन्युफॅक्चर करून 4Gच्या नेटवर्क आम्ही स्वतः करणार. आणि पिछले आमचे 8 महामध्ये 60,000 BTS BSNLच्या इंडिजिनस 4G इक्विपमेंटमध्ये आता संपूर्ण झाला आहेत. म्हणजे 40% वृद्धी झाली BSNLची BTSची. जे BSNLचे BTS करीब करीब 1,40,000ची होती, आता 2 लाख झाली.
ऑनरेबल मंत्री जी,
अध्यक्ष महोदय, मी आपणच्या संरक्षण चाहतो क्योंकि हे महत्वपूर्ण प्रश्न आहेत.
संक्षिप्त में. नो, संरक्षण नहीं है. नो.
आणि एम्प्लॉईजच्या कार्यामध्ये आता पण BSNL मध्ये 55,000 एम्प्लॉईज आमची आहेत, त्यांची देखभाल आमची जिम्मेदारी आहे, तुम्ही काळजी नको करा.
माननीय सदस्य, प्लीज. ऑनरेबल मेंबर, सप्लीमेंट्री. अब मैं फिर आपसे आग्रह कर रहा हूं, संक्षिप्त में माननीय सदस्य, संक्षिप्त में माननीय उत्तर.
माननीय
इस व्यवस्था को लागू कर दिया गया है. माननीय सदस्य, ऑनरेबल मेंबर.
अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की मी जे स्पेसिफिक माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की मी जे स्पेसिफिक दोन प्रश्न विचारले, मला फक्त त्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे होतं. मी तुमच्या विभागाची माहिती अजिबात विचारलेली नाही. मागील 10 वर्षात जे तुमचे जिओचे उपभोक्ताधारक असेल, तुमचे BSNLचे आहे, VIचे आहे आणि याच्या अगेन्स्टमध्ये जाऊन तुमचे BSNLचे तुमचे किती उपभोक्ताधारक आहे याची संक्षिप्त माहिती तुम्ही मला देणार का? आणि देत असाल तर जे आपण पाहिलं असेल की मागच्या 10 वर्षात 50 टक्क्यावर सुद्धा कर्मचाऱ्याचं
ओके, माननीय मंत्री जी.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राची जनताचा निर्णय तो झाला यांच्याजवळ, आता निवडणुकीमध्ये त्यांचा निर्णय झाला यांच्याजवळ आणि त्याच्यानंतर आता ते मला सांगतात की तुम्ही मोठा उत्तर नको द्या, जनताच्या उत्तरपणी त्यांना स्वीकार नाही, हे स्थिती त्यांची झाली.
मानधन होत नाही आहे.
आता प्रश्न झाला की BSNLचे मोबाईलचे उपभोक्ता, मी त्यांना सांगतो की हे वर्षामध्ये अप्रेलचा महा तर नोव्हेंबरचा महामध्ये 90 लाख उपभोक्ताची बढोतरी BSNLची झाली.
8 करोड 80 लाख आमचे उपभोक्ता होते, आता आमचे 9 करोड 70 लाख उपभोक्ता झाले. आणि BSNL ची नवीन सर्व्हिस पद्धती, BSNL ची 4G network 1 lakh BTS देशामध्ये मईच्या माहामध्ये आमच्या संपूर्ण होणार, हे मी आपणला विश्वास देतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.